Buldhana तालुक्यातील रायपूर सर्कलमध्ये यंदा प्रथमच ऐतिहासिक आणि भव्य अशा कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं. मर्दडी माता मंदिर येथून गंगाजल घेऊन महाकाल भक्तांनी रायपूर महादेव मंदिरात जलाभिषेक केला. यात्रेचा उत्साह, भक्तिभाव आणि सामाजिक सलोखा अनुभवण्यासारखा ठरला. शनिवारी 28 जुलै रोजी पहाटे 4 वाजता मर्दडी माता मंदिर येथून महाकाल कावड ताफा गंगाजल भरून रायपूरकडे डीजेच्या गजरात रवाना झाले. या यात्रेने घाटनांद्रा, ढासावळी, सैलानी, पिंपळगाव सराई, पळखेडभट या गावाचा प्रवास करत ते दुपारी 3 वाजताच्या सुमारास रायपूर महादेव मंदिरात प्रवेश केला. महादेव मंदिरात जलाभिषेक केला गेला. स्थानिक महाकाल भक्तांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की ही यात्रा केवळ श्रद्धेची नव्हे तर आमच्या एकतेची शक्ती आहे. गेल्या वर्षी एक संकल्प केला होता आणि आज ती परंपरा सुरू झाली आहे. ही कावड यात्रा धार्मिक भावना व्यक्त करत असली तरी ती सामाजिक सलोखा, शिस्त, स्वच्छता आणि भक्तिभाव याचं जिवंत उदाहरण ठरली आहे. गावगावच्या युवकांनी संयम, सेवाभाव आणि भक्ती एकत्रितपणे दाखवली. बुलढाणाच्या रायपूर सर्कलमध्ये पार पडलेली ही पहिली कावड यात्रा पुढील वर्षी अधिक भव्य आणि भक्तिभावपूर्ण पद्धतीने पार पडेल अशी श्रद्धा सर्वांमध्ये दिसून आली. News Xpressसाठी बुलढाणावरून अखिल यांची बातमी.